मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज बुरखोडी फाटीवरती शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी भव्य दिव्य बिनजोडचं मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो आहे. कशा प्रकारे बिनजोड मैदान आहे, काय काय नियमावली आहे, मैदान कसं होणार आहे, पूर्ण या ठिकाणी आयोजक कमिटी उपस्थित झाले. एकंदरीत जाणून घेणार आहोत कसं आहे हे मैदान. मित्रांनो, पहिली गोष्ट 8 तारीख टाकलेली बॅनरला, परंतु 8 तारखेला न होता हे बिनजोडचं मैदान 9 ऑगस्टला शुक्रवारी होणार आहे. त्यामुळे 9 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावा. आता आपण जाणार आहोत आयोजक कमिटी सोबत, एकंदरीत जाणून घेणार आहोत कशा प्रकारे मैदान आहे, कसं आयोजन नियोजन केलेलं आहे बिनजोडचं. या मित्रांनो, आपण आपल्यासोबत खटाव ग्रामस्थ आयोजक कमिटी एकंदरीत जाणून घेऊ. 9 ऑगस्टला जे बिनजोडचं मैदान त्या संदर्भात थोडी माहिती घेऊ. मामा नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव मधुकर पाटोळे.
बर.
मी भैरवनाथ संघटनेचा अध्यक्ष आहे.
बर.
आणि खटाव ग्रामस्थ मंडळ याचं पण आम्ही नियोजन करून या संघटनेमार्फत बिनजोड हा खटाव तालुक्यातला पहिला अड्डा आणि खटावमध्ये भरवतोय. आणि त्या गाडीवानांना आमचं आव्हान आहे, 7-12 सुद्धा आमचा असाच असतो. आणि कुठल्या बैलावर किंवा कुठल्या ह्याच्यावर आमच्याकडून पंच कमिटीने आजपर्यंत अन्याय केला नाही आणि इथून पुढेही आम्ही जोपर्यंत अड्डा चालू तोपर्यंत कुठल्याही बैलगाडीवर अन्याय होईल तरी माझं सर्व गाडीवानांना आव्हान आहे की आपण कुणाचंही काही न ऐकता गाडी घेऊन आमच्या अड्ड्यावर यावं, आम्हाला सहकार्य करावं. आणि आमचा अड्डा 7-12 तसाच हा भरणार आहे. आणि आमदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे अड्ड्याचा.
नक्कीच मित्रांनो, मामाने थोडक्यात सांगितलं म्हणजे रीतसर पारदर्शक, कुठं अन्याय नाही काय नाही. जसं 7-12चं मैदान असतं पारंपरिक, त्याच पद्धतीनं बिनजोडचं मैदान सुद्धा पार पडणार आहे. बिनजोडचं मैदान 9 तारखेला आहे, तरी सर्व बैलगाडी मालकांनी सहभाग घ्यावा ही विनंती करतो. आणि आपल्यासोबत आता खटाव गावचे जुन्या प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना म्हणजे पदाधिकारीमध्ये आहेत, ते सदस्य आहेत, तर त्यांच्याकडून आपणच्याकडून जाणून घेऊ.
सदस्य
विजय आप्पा आपल्यासोबत. आपण नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आता एक बैलगाडी मालक तुम्ही पहिल्यापासून या क्षेत्रात आहे, बिनजोड सुद्धा खेळलेला आहे तुम्ही, मुंबई सुद्धा केलेला आहे, गावा 3 फेरे पण खेळला आहे.
हो.
कसं आयोजन आहे बिनजोडचं शुक्रवारी?
बिनजोड मैदान एक रास्तच होणार, खालीवर कॅमेरे सोय केली जाणार, निकालात पारदर्शकता एकदम, कोणाही अन्याय केला जाणार नाही. कुठल्याही बैलगाडीवाल्यानं कुठल्याही अफवाला बळी पडू नये, बैलगाडीवाले मालकाला विनंती आहे.
बरं पूर्ण आपण बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल? हे तुमचं तर कसं आहे, खटाव म्हणलं की एक समीकरण येतं बैलगाडी आणि खटाव.
पहिल्यांदा प्रथमच बिनजोडचं मैदान भरवतोय.
बर.
7-12 9-12 असते मैदान दोन, पण 7-12 आमचं मैदान असते आणि ही बिनजोड साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेलं आहे.
हो, घेतलेलं आहे. काय ह्याची रूपरेषा कशी आहे जर बैलगाडी मालकांना सांगा व्यवस्थित.
काय नाही, बैलगाडीवाल्यांनी यायचं बिनकोट, कुणाही अन्याय केला जाणार नाही. सगळ्याला हात जोडून विनंती आहे. पारदर्शकता एकदम मैदानात राहणार, कोणाही अन्याय केला जाणार नाही. खालीवर कॅमेरा आहे, निकालाला बी काय अडचण नाही येणार.
नक्कीच. पळायला काय अडचण आप्पा?
काही सुद्धा नाही.
पुढं थांबायला काय?
थांबायला काय अडचण नाही, काय नाही.
फाटी जुनीच आपली पारंपरिक फाटी.
जुनीच आहे. हो, दोन्ही बी व्यवस्थित फाटे आहेत.
नक्कीच. मित्रांनो, बुरकोडी फाटी म्हणलं की मला वाटतं महाराष्ट्रात असं कुठलं बैलगाडी मालक नाही की त्यांना माहित नाही बुरकोडी फाटी, कारण बुरकोडी फाटीला मैदान भरपूर आहे, थांबायला कुठली अडचण नाही, पहिला नाही इजा होण्यासारखं काय नाही, दगड नाही काय नाही, एकदम व्यवस्थित राहणार आहे. राकेश गाडग्यात आपल्यासोबत. राकेश भाऊ, काय आता हे बिनजोडचं आयोजन आहे, नियोजन आमदार महेश दादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त, काय रूपरेषा बैलगाडी मालकांना सविस्तर सांगा.
आज आपण बघतोय की आज मोठी मैदान होत आहेत, आपल्या महाराष्ट्रात मोठी मैदान होत आहेत, पण असं होतंय की 1000 गाड्या येतात आणि त्या गाड्यांमध्ये फक्त 10 गाडी मालकांनाच गुलाल मिळतोय.
बर.
एक थोडंसं आमच्या मनात जरा हे आलं की जरा वेगळं काहीतरी करूया, म्हणून आम्ही हे बिनजोडचं मैदान पुकारलं. का तर ह्या बिनजोडच्या मैदानात 500 गाड्या आल्या तरी 250 गाडी मालक गुलाल करून जाणार आहे आणि हे मैदान पारदर्शक होणार आहे.
हो.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य तसेच अखिल भारतीय संघटना ठाणे, रायगड, पालघर, मुंबई या सर्व नियमाप्रमाणे, म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणे हे मैदान होणार आहे. जे काय मैदानाची टक्केवारी असतील, जे आमचे वरिष्ठ आम्हाला सांगतील त्या पद्धतीने आम्ही ह्या मैदानाची टक्केवारी कट करूया.
नक्कीच.
आणि महत्वाचं म्हणजे हे रान असं आहे की हिथं चालू पावसात म्हणलं तरी मैदान होऊ शकते आणि आता काय वातावरण क्लिअर झालेलं आहे, मैदान एक नंबरच होणार.
मैदानात हो.
आणि महत्वाचं, सर्व बैलगाडी मालकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, मैदान 100% होणार आहे. 9 ऑगस्टला मैदान ह्याच ठिकाणी 100% मैदान होणार.
नक्कीच. राकेश भाऊ, पहिले 8 तारीख होती आपली, परंतु तुम्ही एक दिवस पुढे टाकला, काय सांगाल बैलगाडी मालक?
आज थोडस जरा आमदार साहेबांना 8 तारखेला वेळ मिळणार नाही. आमदार साहेब 9 तारखेला पूर्ण दिवस निवांत आहे, त्यामुळं पूर्ण आमदार साहेब इथं असतील मैदानाला आणि मैदान त्यांच्यासाठी घेतलेलं आहे, त्यामुळे मैदान कसं आहे पारदर्शक, त्यांच्या समोर मैदान होणार, काही विषय नाही.
निवांत, म्हणजे शेड्यूल मोकळा आहे. म्हणजे थोडक्यात त्यांच्या नावाला साजेल असं.
त्यांच्या नावाला साजेस असं मैदान होणार. ह्या आधी आम्ही 7-12चं मैदान घेतलंय, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
हो हो,
ही 7-12ची कमिटी आहे. इथं कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय होत नाही आणि इथून पुढे पण होणार नाही. इथनं पुढं सर्व जबाबदारी आमची राहील की जर कोणावर अन्याय झाला तर त्याला सर्वस्व आम्ही जबाबदार राहील, आमची कमिटी. अन्याय आम्ही होऊच देणार नाही कमिटी,
नक्कीच. म्हणजे थोडक्यात ओळख नाही वशीला काय ना तसं
काही चालणार नाही. यायचं आपापल्या शर्यती जुळवा, काय असेल ते रितसर निकाल कॅमेऱ्यावरती दिले जातील.
काय असतील ते निकाल रितसर दिले जातील. नक्कीच. आपलं साधारणतः बॅरिगेड किती फूट लागणार आहे?
बॅरिगेट आपलं सरासरी 700 फूट आपण बॅरिगेट लावू, दोन्ही साईडला 700 700 बॅरिगेट लावू.
दोन्ही साईडला 700 700. पल्ला किती पडतोय आपला?
1000 फूट पल्ला आहे.
बर.
नियम वगैरे सगळे जे म्हणजे थोडक्यात आपण काय म्हणतो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य तर आहेच, पण अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे, रायगड, पालघर, मुंबई यांच्या नियमात होणार, कारण बिनजोडचे मुंबई नियम बऱ्यापैकी त्यांचे पाळले जातात आपल्याकडे सुद्धा, त्या टाईप मध्येच होणार का?
जे आहेत. हो, टोटल मुंबईच्या नियमाप्रमाणे. होय, हो, त्या टाईप मध्ये मुंबई नियम.
तर माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, मैदान हे पूर्णतः नियमानुसार होणार आहे. कुठल्याही प्रकारे कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय केला जाणार नाही. सगळ्यांना या ठिकाणी समान न्याय भेटणार आहे. अजून काय बैलगाडी मालकाला आव्हान कराल तुम्ही?
आपण जास्तीत जास्त संख्येने या आणि मैदानाची शोभा वाढवा एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि मैदान पारदर्शक होणार आहे. आणि भुरकवडी फाटी ही महाराष्ट्रात प्रसिद्ध भुरकवडी फाटी आहे, इथं कुठलाही पावसाचा प्रॉब्लेम येत नाही आणि मैदान 100% होणार आहे. कोणत्याही अफवांना परत एकदा सांगतो, बळी पडू नका. मैदान 100% शुक्रवारी होणार म्हणजे होणारच.
बरं, आता मैदान घेतले आपण राकेश भाऊ 9 तारखेला, हे वरिष्ठ किंवा पदाधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा झाली का मैदान संदर्भात?
हो, माझा विलास पैलवानांबरोबर कॉन्टॅक्ट झालेला आहे. मी भाईंना पण फोन केलाय, पण आता उद्या आम्ही पैलवानांना भेटायला जातोय.
बर,
बाकी माहिती त्यांची बाईट एक करूया आम्ही पैलवानांची या मैदानासंदर्भात.
नक्की नक्कीच. म्हणजे मित्रांनो थोडक्यात पैलवानांशी बोलणं झालेलं आहे आणि ठाणे, मुंबई, ठाणे, रायगड, पालघर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष माननीय संदीपभाई माळी यांच्यासोबतही त्यांची चर्चा झाली आहे. आणि बैलगाडी मालकांना विनंती राहील आपण लवकर यावं, जेणेकरून माझ्या मते लवकर मैदान चालू झाले तर लवकर जाता येतं. कारण कसं होतंय, शर्यती किती होतात आणि किती नाही ह्याचा अंदाज येऊ शकत नाही. कारण 3 फेऱ्याला समजते एवढी गाडी नोंद आहे ऑनलाईनला, एवढे गट पडणार आहेत, पण बिनजोडचं सांगू शकत नाही किती शर्यती होतात, 200 होतात, 300 होत आहेत, 400 होत आहेत. म्हणजे त्या हिशोबात जर लवकर आला बैलगाडी मालकांना तर सहकार्य होतं कमिटीला सुद्धा आणि तुम्हाला पण वेळेत घरी जाता येतं. पावसाचे दिवस आहेत आता, साधारणतः आज 3 तारीख आहे, पाऊस तर काय आता सध्या तर चालू आहे इकडे नाही खटाव तालुक्यामध्ये, परंतु निसर्ग आहे, निसर्गाचं काय सांगता येत नाही. आणि पुढील अपडेट आपल्याला लवकरच कळवली जाईल एक 5-6 तारखेच्या दरम्यान. तरी माझी तमाम बैलगाडी मालकांना विनंती आहे, 9 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं बिनजोडच्या मैदानाला, बुरकोडी फाटीवरती हे मैदान आहे.
परमिशन आहे.
परमिशनचं कुठपर्यंत आले?
परमिशन लेटर सोमवारी ग्रुपवरती पडेल.
पडेल, थोडक्यात झालेलं आहे परमिशन.
झालेलं आहे. परमिशनचं प्रक्रिया सर्व पूर्ण झालेली आहे. सोमवारी ग्रुपवरती परमिशन लेटर पडेल.
बरं, आता आपल्या आमदार साहेबांचं मैदान आहे म्हणून एक माझी बैलगाडी मालकांच्याकडून एक बैलगाडी मालकांच्या वतीने मी एक विनंती करतो की जरा आपल्या बैलगाडी मालकांच्या गाड्या येतात रोडने, तर आमदार साहेबांना सांगून एक विनंती की बैलगाडी मालकांना कुठे अडवू नका, एक विनंती.
हो,
बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती, आपण 9 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहा.
मस्त.
प्रसिद्ध सुट्टी मेकर आहेत मुस्ताक भाई खटावजे. मुस्ताक भाई नमस्कार, काय सांगाल आता सुट्टी मेकर आहे तुम्ही, सगळ्या चांगल्या चांगल्या गाड्या सोडता, तुमचं आता म्हणजे आमदारांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे, काय रूपरेषा बैलगाडी मालकांना काय सांगाल?
नमस्कार. रूपरेषा सांगायचं म्हटलं तर मैदान पाहिल्याला सगळ्या म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
बुरकुडे मैदान सगळ्या महाराष्ट्रात माहिती आहे की बुरकुड पाटी कशी आहे. ती रूपरेषा बघायचं म्हटलं तर तुम्ही पाठीमागं बघू शकता. किती पाऊस आला, किती जरी पाऊस आला या फाटीवर मैदान होऊ म्हणजे होणार 100%, काय त्याचा विषय नाही.
कॅमेरा ना पुढे जरा. कटनच आहे पूर्ण.
पूर्णपणे काटाने, पूर्णपणे मुरमाची फाटी आहे पूर्णपणे. साधील अशी फाटी आहे दोघांचे अंतर भरपूर आहे.
मातीचा थर चांगला आहे.
थांबायला पुढे जागा आहे, आजूबाजूला जागा आहे, का टेन्शन नाही. चार दोन्ही बाजून बॅरिकेड राहणार आहेत.
बैलांनी जाण्यासारखं काय नाही.
याचा अजिबात होणार नाही, काय नाही, भरपूर जागा आहे. मुंबई, रायगड, ठाणे, पालघर हे सगळ्या मुंबईला आपल्या यासाठी या बिनजोडला उपस्थित दाखवावी आणि आमची शोभा वाढावी ही विनंती.
नक्कीच. तर मित्रांनो, येत्या 9 तारखेला म्हणजे शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024 ला भव्य दिव्य आमदार महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त बिनजोडचं मैदान आहे. तर या मैदानाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमात शोभा वाढवा आणि आयोजक कमिटीला सहकार्य करा. एवढं एक महत्वाची अपडेट देण्यासाठी थोडा व्हिडिओ घेतोय. राकेश भाऊ, तुम्ही आता मला सांगितलं, माझ्या लक्षात माफ करा जरा लक्षात गेलं माझ्या, पण तुम्ही आठवण जाणून दिलं. जे लांबून बैलगाडी मालक येणार आहे की त्यांच्यासाठी काय व्यवस्था असणार आहे?
जे लांबून बैलगाडी मालक येणार आहेत त्यांनी आम्हाला 2 दिवस आधी कळवावं. आम्ही त्यांची राहण्याची सोय, बैलांना खाण्याची सोय आणि त्यांना खाण्याची सोय आम्ही करूया. कमिटीच्या वतीनं जेवणा खाण्याची सोय करूया.
म्हणजे जेवणा खाण्याची सोय सगळं.
फक्त आम्हाला किती लोक आहेत आणि तुमची बैल किती येणार आहेत ते आम्हाला कळवलं आधी, तर आम्हाला ते खाण्याची सोय करता येईल त्या लोकांची आणि
नक्कीच
बैलांची.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना विनंती की जर आपण मुक्काम येणार असाल किंवा आदल्या दिवशी लांबनं कुठून, तर आयोजक कमिटीचा नंबर आहे बॅनरवरती, त्याच्यावरती नंबर करा, फोन करा आणि त्यांना सांगा तुमची माणसं किती आहेत, तुमची बैल किती आहेत, जेणेकरून आयोजक कमिटीनं सांगितलेलं आहे तुमची राहण्याची खाण्याची व्यवस्था सगळी, म्हणजे जनावरांची तुमची सगळ्यांची व्यवस्था व्यवस्थित करण्यात येईल.
त्या नंबरवरती कॉल
त्यामुळं मनात शंका नका आणि येत्या 9 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहा. धन्यवाद.
धन्यवाद.
थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग.
चांग भलं.